आज अगदी दिवाळी फराळातली महत्त्वाची म्हणजे शंकरपाळी. आपण या अगोदर तिखट शंकरपाळी पाहिलीच आहे. गोडाची शंकरपाळी आज आपण पाहणार आहोत, ती पण काजू शंकरपाळी. काजू न वापरता आपण काजू शंकरपाळी पाहणार आहोत. साहित्य अगदी सोपं आहे. घरातली ही जी आपली रोजची छोटी वाटी असते, बघा किती छोटी वाटी आहे पहा. त्या वाटीने मी 1 वाटी दूध घेतलंय, 1 वाटी तूप. <clears throat> याच छोट्या वाटीने मी 1 वाटी दूध घेतलंय, 1 वाटी साखर घेतली आणि 1 वाटी वितळवलेलं तूप घेतलंय. तूप मोजताना कधी पण तूप पातळ तूप मोजायचंय वाटीने. जर तुम्ही घट्ट तूप मोजलं तर तूप जास्त होणार आणि आपली शंकरपाळी तेलात टाकल्यावर विरघळणार, म्हणजे मोहन त्याला जास्त होणार. म्हणून 1 वाटीच आपण वितळून तूप नंतर मोजायचंय. 1 चिमूट साखर घेतली. आता माहितीच आहे गोड असलं तरी 1 चिमूट साखरने किती फरक पडतो ते. आणि 2 वेलचीचे दाणे घेतलेत मी. आता आपल्याला काय करायचं, हे वेलचीचे दाणे साखरेमध्ये घालून मिक्सरला त्याची पावडर करून घ्यायची आहे. आणि इथे मी 3 वाटी मैदा घेतला, याच सेम वाटीने 3 वाटी मैदा घेतला. इतकं सोपं साहित्य आहे आणि अगदी झटपट ही शंकरपाळी तयार होते. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, पिठी साखर आपण करून घेऊया, नंतर पुढचं दाखवते तुम्हाला. इथे मी पॅन घेतला, याच्यात मी तूप गरम केलं होतं म्हणून तुम्हाला तसं दिसत असेल. यात मी घालते दूध. हे दूध तापून थंड केलेलं दूध आहे. त्यातच घालते पिठी साखर. अख्खी साखर तुम्ही इथे वापरली तरी देखील चालेल, पण पिठी साखर घेतल्यामुळे अगदी सोपं होऊन जातं आपल्याला. आता इथे दुधात साखर मी पूर्ण वितळवून घेतली आहे, बाकी पाक वगैरे करायचा नाही. आता गॅस बंद करते मी. आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. हे पहा, हे मिश्रण पूर्ण थंड झालं पाहिजे. इथे मी एक परात घेतली आहे, परातीत मी मैदा घेते. मैदा चाळूनच वापरायचा आहे. त्यात घालते मीठ, अगदी 1 चिमूट मीठ आहे, जास्त मीठ वापरायचं नाही. आणि हे मिक्स करून घ्यायचं. कधी कधी मैदा जो आहे तो 3 वाटीपेक्षा जास्त पण लागू शकतो, पण 3 वाटी मोजून घ्यायचा आपण आणि थोडासा बाजूला ठेवायचा. यात आता मी घालते तूप. आणि हे मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं पूर्ण.
इथे आपण दूध वापरले, त्याऐवजी तुम्ही पाणी देखील वापरू शकता. आता याच्यात तूप चांगलं मिक्स करून घेतलंय मी. आता हे जे दूध आणि साखरेचं मिश्रण होतं ते थोडं कोमट आहे. बघा, आपलं बोट आतमध्ये व्यवस्थित राहील, याच्यापेक्षा पण कोमट आहे बघा असं. आता हे मिश्रण आपण यात घालूया. आणि हे याच्यात चांगलं मिक्स करून घेऊया. आता अजून इथे आपल्याला 1 वाटी मैदा लागेल. आपण सुरुवातीला 3 वाटी मैदा घेतला होता, पण मिश्रण आपलं अजून पातळ आहे. हे बघा, अजून एखाद वाटी मैदा याच्यात आरामात बसेल. थोडंसं असं फेटून घ्यायचं म्हणजे शंकरपाळी छान होते. हे बघा, आता तुम्हाला पातळ वाटत होतं, फेटल्यानंतर बघा कसं त्याचं टेक्स्चर झालंय ते. थोडा आता आपण यात मैदा घालूया. अजून 1 वाटी मैदा मी घेतला इथे. थोडा थोडा करत आपण घालूया, जसा लागेल तसा चाळून घ्यायचा आहे मैदा. तेवढी 1 वाटी मैदा मी याच्यात घातलाय, म्हणजे एकूण 4 वाटी मैदा मी सध्या वापरला इथे. हे मैद्याचं जे प्रमाण असतं ना ते कमी जास्त असू शकतं. आपला गोळा होईपर्यंत आपल्याला यात मैदा घालायचा आहे. हे बघा, अजून पण हे मिश्रण थोडं मला पातळ वाटतंय, अजून एक अर्धा कप आपण मैदा घालूया. हा अर्धी वाटी मैदा अजून घेतलाय. इथे आता मी मैदा वापरलाय, त्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. आणि पिठी साखर जी आहे, आपल्याला जर गोड जास्त आवडत असेल तर पिठी साखर तुम्ही थोडी अजून जास्त घेऊ शकता. म्हणजे आपण इथे 1 वाटी साखर घेतली होती, त्याबदली तुम्ही 1.25 वाटी साखर देखील वापरू शकता. एकूण 4.5 वाटी मैदा मी इथे वापरलाय. आता हे व्यवस्थित मळून घेऊया. आता हा गोळा आपला मळून तयार आहे. हा पहा, अशा प्रकारचा हा गोळा तयार होईल. व्यवस्थित आपण मळून घेतलाय. आता ह्याला आपल्याला 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचंय. म्हणजे काय, 20 मिनिटात हा गोळा जो आहे ना तो व्यवस्थित सेट होईल आपला, आणि नंतर मग आपण लगेचच त्याची kaju shankarpali बनवायला घेणार.
आता 20 आपण पीठ मळून झाकून ठेवलं होतं, त्याला आता 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहूया आपलं पीठ कसं झालंय ते. हे पहा, मस्त असं सेट झालंय हे पीठ. हे पहा, अशा प्रकारे त्याचं टेक्स्चर झालंय. आता आपल्याला काय करायचंय, हलक्या हाताने पुन्हा एकदा हे एकजीव करून घेऊया. असं झाल्यानंतर आता ह्याचे आपण 2 गोळे करून घेऊया. 2 वेळा आपण हे लाटायचं आहे. दुसरा गोळा आहे तो आपण असाच एकजीव करून झाकून ठेवूया. उघडा ठेवायचा नाही, नाहीतर तो सुकणार. अशा प्रकारे गोळा थोडासा एकजीव करून घेऊया आपण. आणि ही शंकरपाळी लाटण्यासाठी मी ऑडी इकोबेक पेपर वापरणार आहे. हा नॉन स्टिकी आहे, रियुजेबल आहे, इको फ्रेंडली आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचं क्रिसिंग करावं लागत नाही. सहज अगदी आपली शंकरपाळी आपल्याला लाटता येते, कोणतंही पीठ टाकायची गरज नाही. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हवा तेवढा काढून घ्यायचा. आणि त्यांनी इथे कटर दिलेला आहे, त्या कटरने असा व्यवस्थित कट करून घ्यायचा. आपला बाकीचा पेपर अगदी सुरक्षित राहतो अशा प्रकारचे बॉक्स असल्यामुळे. आणि एक तुम्ही रोल आणला की तुमचा सगळा दिवाळी फराळ अगदी सहज बनतो. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हा पेपर मिळतो. आता याच्यावर आपण लाटून घेऊया. तुम्ही रेग्युलर लाटायचं असेल पोळपाटावर तर मैदा टाकून तसं पण लाटून घेऊ शकता. तर याला आपण लाटून घेऊया. याला तेल, तूप, पीठ काहीही लावायची आवश्यकता नाही. सहज आपली शंकरपाळी या पेपरवरनं निघते. आणि याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्हाला सहज ऑर्डर करता येईल. अशा प्रकारे हे आता मी लाटून घेतलंय. हे पहा, आता एवढं सगळं मी लाटलं, जरासुद्धा पोळीला मी हलवलं नव्हतं, तरी पण हे बघा किती सहज ही निघते आपली. आता कट कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता इथे रेग्युलर शंकरपाळी तर नेहमीच बनवतो, पण मुलांच्या आवडीची आज आपण काजू शंकरपाळी बनवतोय. त्यासाठी काय करायचंय, कोणतंही एक बॉटलचं टोपण घ्यायचंय, छोट्या साईजचं घ्यायचंय, कारण जेवढं तुम्ही मोठं घेणार तेवढ्या तुमच्या काजूचा आकार जो तेवढा मोठा होत जाणार. आता काय करायचंय, अशा प्रकारे फक्त हे टोपण असं लावायचंय आणि हलवायचंय. हा आता पहिला जो आहे तो आपला कडेचा असल्यामुळे तो आपण वापरायचा नाही. आणि नंतर काय करायचंय, फक्त अशा प्रकारे कट करत जायचंय. हे पहा, अशा प्रकारे काजूचा आकार तुम्हाला मिळणार. अगदी सोपं आहे.
हे बघा, अगदी सोपं आहे. असं टोपण फक्त ठेवायचं आणि ओढायचं. हे पहा किती मस्त अगदी काजूसारखा आकार आलाय. कडेचं थोडं सोडून द्यायचं, कारण नाहीतर पुन्हा ते असं उबडधोबड येणार. असं एक एक करत आपण हे काम अगदी मुलं आवडीने करतात, त्यांना पण फराळ करायची आवड निर्माण होते असं काहीतरी तुम्ही दाखवलं तर. आणि रोजच्या आकारापेक्षा वेगळे आकार मुलांना नेहमीच आवडतात. अशा प्रकारे आता आपण हे कट करूया. अशा प्रकारे एकसारखे आता आपले हे सगळे कट करून झाले आहेत. हे पहा, आता हे आपण तळून घेऊया आणि नंतर मग दुसरा गोळा लाटूया. एक साईडला मी तेल गरम करत ठेवलंय आणि हे जे साईडचं वगैरे पीठ असतं ते आपण लाटून पुन्हा त्याच्या अशा प्रकारे आकार कापून घ्यायचे. बघा कसे एकसारखे सगळे आकार आले ते. आणि अगदी सहज आहे, कोणत्याही प्रकारची तुम्हाला कटरची आवश्यकता नाही. अगदी घरात असणाऱ्या कोणत्याही बॉटलच्या झाकणापासून तुम्ही हे सहज आकार देऊ शकता. शंकरपाळी. आता इथे तेल मी गरम करत ठेवले, खूप कडकडीत तेल नको आहे आपल्याला. हा पहा, गोळा अशा प्रकारे अलगदपणे वर आला पाहिजे, असा पटकन वर येता नाही, नाहीतर आपल्या शंकरपाळीला चांगले लेअर सुटणार नाहीत. आता आपण याच्यात शंकरपाळ्या, काजू शंकरपाळ्या आपल्या सोडूयात. लगेचच त्यांना हात लावायचा नाहीये. अशा प्रकारे सगळ्या सोडून द्यायच्या. हा फक्त आपण जेव्हा मळणार पीठ तेव्हा एक लक्षात ठेवायचं, खूप जास्त प्रमाणावर शंकरपाळीचं या पीठ मळायचं नाही. तुम्ही 2 ते 3 बॅचमध्ये मळून हे करू शकता, नाहीतर एकटेच जर असाल ना तर काय होतं की पीठ घट्ट होतं आणि नंतर मग आपल्याला लाटायला कंटाळा येतो आणि मग ते खूप चांगल्या पण होत नाहीत शंकरपाळ्या. म्हणून 2 ते 3 बॅचमध्ये लाटून म्हणजे पीठ मळून ह्या शंकरपाळ्या बनवायच्या. खूप जास्त पण एका वेळेला तेलात सोडायच्या नाहीये, थोड्या थोड्या करत, म्हणजे त्यांना व्यवस्थित फुलायला आपल्याला जागा दिली पाहिजे, म्हणून थोड्या थोड्या करत आपण करून घ्यायचे. आता ह्या थोड्याशा हे बघा अशा वर यायला लागल्या आहेत, त्यानंतरच आपण त्याला झारा लावायचा आहे. तोपर्यंत झारा लावायचा नाहीये, नाहीतर त्या मोडणार. आपल्याला त्याचे लेयर्स मोकळे करायचे आहेत, म्हणून ही काळजी घ्यायची. हे पहा अशा प्रकारे आता त्यांना आपण हलवून घेऊया आणि एकसारखे हलवत आपण हे दोन्ही साईडने तळून घेऊया. छान असा गुलाबी रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. बघा आताच बघा त्यांचा आकार कसा मस्त झालाय तो.
फक्त यांना तळताना अशा प्रकारे एकसारखं हलवून तळायचं आहे, नाहीतर काय होणार, एका बाजूची तळली जाणार आणि दुसऱ्या बाजूची चांगली तळली जाणार नाही शंकरपाळी, म्हणून अशी काळजी घ्यायची. आता या शंकरपाळीला चांगला रंग आलाय, आता ही आपण काढून घेऊया. ही थोड्याशा कमी रंगावरच काढायची आहे, कारण काय होतं की शंकरपाळी जी आहे की नाही ती आपण तेलातनं काढली तरी पण ती आतनं शिजतच असते, त्याच्यामुळे तेवढी काळजी घ्यायची की खूप जास्त ब्राऊन रंगाबरोबर काढायची नाही ही. हे पहा बघा किती फुगली आहे बघा, आपण किती पातळ लाटली होती आणि फुगून बघा कशी टम्म झाली एकदम. आता दुसरी बॅच आपण याच्यात घालूया. आता सगळी शंकरपाळी माझी तळून झाली आहे, मी डब्यात काढून ठेवली आहे. हे पहा, आपण जे प्रमाण घेतलं होतं त्याच्यात 360 ग्रॅम इथे दिसतीये, पण आता याच्यातली जवळपास बरीचशी शंकरपाळी मुलांनी करतानाच खाऊन टाकली, त्याच्यामुळे 400 ग्रॅमच्या वर आपली नक्कीच शंकरपाळी ही तयार होते. मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे आता 359 दिसतंय आणि अजून थोडी एक मुठभर तरी खाऊन झाली मुलांची. आणि त्याचा रंग पण बघा किती सुरेख आलाय. मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा, आपण किती पातळ लाटली होती पण किती टम्म फुगली आहे बघा ही. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, आतपर्यंत अगदी व्यवस्थित अशी ही तयार झाली आहे. हे पहा, अगदी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार होते आणि तोंडात टाकल्यावर अगदी विरघळते, इतकी छान ही शंकरपाळी तयार होते. आणि साचा तर आपल्याला आवश्यकताच नाही, मी तुम्हाला दाखवलेलंच आहे अगदी साच्याशिवाय शंकरपाळी ही कशी करायची ती. तर ही काजू न वापरता काजू शंकरपाळी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मुलांना आणि घरच्यांना खुश करा आणि दिवाळी अजून आनंदात घालवा. Thank you.